संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ महायुतीच्या वतीने संगमनेरात निषेध मोर्चा निघणार असल्याची माहिती मिळताच राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे हे दोघेही संगमनेरात दाखल झाले होते. त्यांनी महायुतीच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चाला संबोधित केलं. ते म्हणाले की आमदार खताळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरावर कठोरातले कठोर कारवाई करण्याबाबत आपण सूचना पोलिसांना दिल्यात. या घटनेचा खरा मास्टरमाइंड कोण आहे याचाही शोध घेतला जाईल. याप्रसंगी महायुतीच्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. याप्रसंगी मंत्री विखे पाटलांनी घटनेचा निषेध नोंदवत कठोर कारवाईचे संकेत दिलेत.
की प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या महायुती कार्यकर्त्यांच्या तंगड्या तोडा हे कोण म्हटलंय? अशा धमक्या देणाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या निमित्तानं मागणी. मी सगळ्या कार्यकर्त्यांचा भर भरभरून कौतुक करतोय. तिथे काय आपल्या गाड्या द्यावं लागल्या नाही, आपल्या नेत्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वतःहून हजर आहेत. पुढे कामगार आणावं लागले नाही, पुढे कारखाना बंद ठेवावा लागला नाही, पुढे दूध संघ बँक ठेवावा लागला नाही, पुढे शाळा कॉलेज बंद ठेवावं लागले नाही, रोजाना माणसं आणावं लागले नाही. हे अमोल भाऊचं प्रेम तुम्ही या निमित्ताने व्यक्त केलेलं आहे. हेच प्रेम उद्या तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची नांदी ठरणार आहे. त्याचे तुम्ही साक्षीदार आहात, त्याचे तुम्ही हकदार आहात. हे आपण त्या ठिकाणी जाणीव ठेवून आपण काम करूया. पुन्हा एकदा घटनेचा निषेध करत आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद. विचार संपणार नाही मला त्यांना सांगितलं पाहिजे. महायुतीचा कार्यकर्ता आता स्वस्थ बसणार नाही. ज्या तुमच्या या प्रवृत्तीमुळे तालुक्यातल्या जनतेनं तुम्हाला घरी बसवलं. आता कालच्या घटनेच्या नंतर लोकांच्या मनातून सुद्धा तुम्ही उतरलेला आहात, ही जाणीव तुम्हाला आता ठेवली पाहिजे. ही कालची घटना अचानक घडलेली नाहीये, याच्यामागे खरा सूत्रधार कोण आहे? या सूत्रधाराचा शोध लागला पाहिजे. मी पोलिसांना सूचना दिलेल्या आहे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये कचुराई केली असेल त्यांच्या सुद्धा कारवाई होईल हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगून टाकतो. परंतु एकीकडे लगेच मारहाण होते, दुसरीकडे फ्लेक्सबोर्ड लागतात निषेधाचे, सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट येत आहेत.
दुसरीकडे त्या आरोपीच्या सोशल मीडियावर त्याचे अकाउंट डिलीट होत आहेत. म्हणजे किती सुनियोजित हा कट होता आमच्या अमोल भाऊच्यासाठी. परंतु आपल्या सगळ्या जनतेच्या उपकारानं, ताकदीनं, प्रेमानं आमच्या अमोल भाऊचा बाका सुद्धा त्या ठिकाणी केस सुद्धा वाकडा झाला नाही. मला वाटतं मी काय फार यानंतर बोलणार नाही, पण या निमित्ताने एकच अधिकाऱ्यांना सांगणार की हे पारदर्शीपणे आज सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. भाषण किती आपण करू, पण आता तुम्ही सज्ज झालं पाहिजे कार्यकर्त्यांनी. धांदरफाळा हल्ला झाला, तालुक्याचा आमदार बदलला, तुम्हाला मी सांगतो. आता या हल्ल्याचा जर निषेध करत असेल, केवळ घोषणा देऊन चालणार नाही, केवळ त्या ठिकाणी धिक्कार करून चालणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शत प्रतिशत भगवा फडकला पाहिजे, महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे. असं काम तुम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. करणार का तुम्ही? हात वर करून सांगा मला, करणार म्हणून. हे महत्वाचं आहे, हा निर्धार महत्वाचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही जसं आपण म्हणतो, आम्ही आमचा संयम सोडला नाहीये, परंतु जशी जर वेळ आली तर जसं तसं उत्तर देण्याची सुद्धा ताकद आमच्यात आहे, तुम्हाला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. आणि माझी कार्यकर्त्या निमित्ताने विनंती आहे की फार उत्साह भरात काही वेगळं काही करू नका. संगमनेरच्या जनतेला जर कळालं याचा खरं सूत्रधार कोण आहे. आमचा एका गावाचा सरपंच, त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो त्याची आता व्हायरल जी व्हायरल झाली ते आपल्याला वाजून दाखवला. एकाकडे सांगायचं संगमनेर शांत आहे, संयमी आहे, हे फक्त वरवरचं दुखणं, हे वरवरचं फक्त एक वातावरण होतं एक त्या वर्षामध्ये.
साहेब, त्यांनी भांडणं करण्यासाठी अमृत सेना काढली आता.
आता आता या निमित्तानं त्याचं खरं स्वरूप तालुक्याला कळलेलं आहे. तुम्ही संगमनेरकर चिंता करू नका. संगमनेरमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आम्ही आलो नाहीये, संगमनेरमध्ये गुंडगिरी निर्माण करण्यासाठी आपण आलो नाहीये. या संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे, तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे, तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे, यासाठी आपण अमोलला निवडून दिलेलं आहे. आणि ते या दिलेल्यावर शब्द आम्ही बदबावी विसरलेलो नाही. आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मंडळीची सुरू आहे. आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशत आणि गुंडगिरी निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. एका बाजूला दहशत दहशतवाद आहे, गुंडगिरी आहे, त्यांना काय करायचं ते लक लावत नाही, त्याचा काय बंदोबस्त करायचा आम्ही करू, तुम्ही चिंता करू नका. जनतेला मी खात्रीपूर्वक सांगतो, हे दहशतवाद तुम्ही उद्या संपला तर तुम्ही समजा ती माझी जबाबदारी.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आमदार अमरभाऊ खताळ तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून महायुतीचं काम हे विकासाचं काम. एका बाजूला दहशतवाद आपल्याला मोडायचा आहे, दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व आपण जे सुरू केलंय त्याला अधिक त्याला उभारी द्यायची आहे. आणि त्यासाठी आपल्या जनता जनार्दनाला माझी विनंती आहे की आपण शांततेचा मार्ग स्वीकारा, काय हातात घेऊ नका. आमची व्यापारी बंधूंना विनंती आहे, काय तुम्ही धाक तमाशाला घाबरू नका. तुमचा अमोल भाऊ भक्कम आहे तुमचं तुम्हाला संरक्षण देण्याकरता. अमोल भाऊ मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत, त्या तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. आणि म्हणून मित्र, अतिशय अल्पावधी काळामध्ये काय घटना रात्री घडली, मी अमोलची ताबडतोब बोललो, लखावून गेलं खरं. ते कुठं शस्त्र असताना काय घडलं माहीत नाही. हे सगळे माझे गुरु आहेत. सत्ता गेले त्यांना गेले तर त्यांना पोचणी पडत नाही. प्रत्येकाने आपल्या छातीची ढाल करून अमोलसाठी त्या ठिकाणी भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे.
तर याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी देखील मनोगत व्यक्त केलं.
असा प्रयत्न होईल, त्याला कुणी बळी पडायचं नाही, घाबरून जायचं नाही. कारण यापुढं मी परवा सांगितलं होतं शिंदे साहेब आले त्यावेळेस, शिंदे साहेबांची सभा सुद्धा संगमनेरातनं भूतो न भविष्य अशी रॅली झाली, सभा झाली. त्यावेळेस साहेब लंडनला होते, परंतु साहेब आणि मी रोज फोनच्या माध्यमातून संपर्कात होतो. त्याबाबत सुद्धा काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या सभेमुळे काही जणांच्या पायाखालची वाळू सरकली. त्याच्यात सुद्धा आपण त्यांना उत्तर दिलं नाही. शिंदे साहेब आले, आपण आपल्या तालुक्यासाठी विविध मागण्या केल्या. आपण तालुक्याच्या रोजगारासाठी शिंदे साहेबांकडे मागणी केली, आरोग्याचे प्रश्न मांडले. सगळ्या पद्धतीने प्रयत्न झाल्यानंतर कुठंतरी ही सामान्य जनता आठ महिन्यापासून त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार झाला हे जनतेने स्वीकारलं, परंतु पराभूत उमेदवार काही स्वीकारला तयार नाही. त्यामुळे हा जो केविलवाना प्रयत्न त्यांच्याकडून चाललाय, मी टीका करणार नाही, पण कार्यकर्त्यांनो, मित्रांनो आणि संगमनेरातील मायबाप जनतेला हा प्रश्न विचारील, संगमनेरकरांनो, माझं काही चुकतंय का? माझं काही चुकतंय का? जर गेल्या चाळीस वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न, पाण्याचा प्रश्न आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकलो. आरोग्याचा, रोजगाराचा सर्व प्रश्न आपण जर कमी कालावधीमध्ये प्रयत्न करून जर मार्गी लावतोय, त्यामुळे काही जण आपल्याला प्रयत्न करताय त्रास देण्याचा. पण आपल्याला शब्द देतो, माझ्या जीवाचा माझ्या प्राणामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत या संगमनेर तालुक्यातील जनतेसाठी माझ्या जीवाची बाजी लावायची वेळ आली तरी मी या जनतेसाठी माझा जीव न्योछावर करीन, कारण या जनतेने न भूतो न भविष्य असं मला प्रेम दिलंय. कुठे एक शेतकऱ्याचा मुलगा, कुठे एक सामान्य कार्यकर्ता, त्याला आज एवढा मोठा मान सन्मान दिला. कालच्या घटनेनंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून विचारणा झाली, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडून विचारणा झाली, पालकमंत्री महोदयांकडून झाली, महाराष्ट्रातील कमीत कमी दहा मंत्री महोदयांनी मला विचारणा केली, साठ सत्तर आमदारांनी मला फोन करून पाठिंबा दिला. मी त्यांना सांगितलं, साहेब अशा भ्याड हल्ल्यांनी घाबरणारा हा तुमचा मावळा नाही, कारण या मावळ्यामागं ही लाखोनी जनसमुदाय या संगमनेर तालुक्यातला समुदाय आहे. त्यामुळे मित्रांनो, गणपती उत्सव आहे, आपल्याला शांततेत साजरा करायचा आहे. मी सांगितलं होतं त्या दिवशी का कोणाच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर गाठ माझ्याशी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्र्यांची. त्यांनी वेगळा ट्रेंड केला, त्यांनी कार्यकर्त्याला न हात लावता आमदाराला हात लावायचा प्रयत्न केला, परंतु फक्त गणेश उत्सवामुळं आम्ही बी बांगड्या घातलेल्या नाही. परंतु संगमनेर जनतेने जी दहशत मोडून काढून आम्हाला ही संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि या जनतेसाठी दोन पावलं मी मागे येण्याची तयारी ठेवलेली आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर जर काही हमला झाला तर पहिल्यांदी कार्यकर्त्याच्या आधी तुम्हाला माझ्याशी संघर्ष करावा लागेल, याची या निमित्ताने आठवण करून देतो.
याप्रसंगी भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, भाजप माजी शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, शिवसेना माजी शहर प्रमुख आप्पासाहेब केसेकर, माजी नगरसेवक अविनाश थोरात, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, आरपीआयचे तालुकाध्यक्ष आशिष शेळके, भाजपचे शौकत जहागीरदार यांनीही आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.